नमस्कार, आज आपण आहोत नागपूरमध्ये आणि या सकाळच्या फेसबुक लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. नागपूरमध्ये गेल्या 2 दिवसापासून शेतकरी कर्जमाफीसाठी अत्यंत तीव्र आंदोलन चालू असून मोठ्या प्रमाणात नागपूरमध्ये शेतकरी जमा झाले आहेत आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी ही व्हावी ही त्यांची मोठ्या प्रमाणात मागणी आहे. या ठिकाणी सरकारने काही आश्वासन दिलं असून बच्चू कडू, माजी आमदार माजी मंत्री बच्चू कडू यांना मुंबईमध्ये बोलावण्यात आलं आहे आणि थोड्याच वेळापूर्वी बच्चू कडू आणि त्यांचं शिष्टमंडळ मुंबईला रवाना झालं आहे. मात्र बच्चू कडू हे मुंबईला जरी रवाना झाले असले तरी त्यांचे कार्यकर्ते शेतकरी या ठिकाणी अजूनही तग धरून आहे. भर पावसामध्ये या ठिकाणी आंदोलन होत असून रात्रभर मुसळधार पाऊस झाल्यानंतर तरी सुद्धा हे शेतकरी या ठिकाणी हलले नाहीत. आज जरी मुख्यमंत्र्यांनी चर्चेला बोलवलं असलं तरी त्या ठिकाणी काय निर्णय होतो हे आता पाहावं लागणार आहे, कारण या अगोदरी शेतकरी कर्जमाफीसाठी बरेच मोठे आंदोलन महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत. शेतकऱ्यांचा मोठा संप सुद्धा फडणवीस सरकारच्या काळात 2014-15 या काळी झाला होता आणि त्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना युद्ध जिंकलं होतं, मात्र तह मात्र हारला होता. ते शेतकरी आंदोलन हे फारसं काही यशस्वी झालं नव्हतं. मात्र ती कर्जमाफी त्यावेळेसही फडणवीस सरकारने कर्जमाफी जाहीर केली, मात्र त्या कर्जमाफीचा फारसा फायदा हा शेतकऱ्यांना झाला नव्हता आणि त्यातले काही प्रकरण तीच कर्जमाफीवरचे अनेक मुद्दे हे कोर्टामध्ये सुद्धा गेले होते आणि परवा सुद्धा कोर्टाने या ठिकाणी निकाल दिला होता की त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी म्हणून वगैरे. आणि या ठिकाणी आणखीन बरेच आंदोलन झाले. जसं काही फडणवीस सरकारांचं हे असं रेकॉर्ड आपण जर पाहिलं तर या महाराष्ट्रात विविध मुद्द्यावर अनेक आंदोलने होत असतात, अनेक मोर्चे होत असतात आणि या ठिकाणी मग ते आरक्षणाचे आंदोलन असो, शेतकऱ्यांचे कर्ज, शेतकऱ्यांच्या प्रश्नासंबंधित आंदोलन असो, अनेक आंदोलनामध्ये सरकारने चर्चा करून वेळ मारून न्यायचं काम झालं, काम सरकारकडून झालंय. मात्र आज या बैठकीमध्ये काय होतंय हे पाहावं लागणार आहे की सरकार असंच चर्चा करून काहीतरी समाधान करून वेळ मारून नेते का कुठला ठोस निर्णय घेते का हे आज आपल्याला पाहावं लागणार आहे. आणि या अगोदरही मोठी कर्जमाफी 70,000 कोटीची युपीए सरकारच्या काळामध्ये झाली होती, मात्र त्यासाठी कुठली समिती वगैरे नेमण्यात आल्या होत्या. जेवढ्या काही कर्जमाफी झाल्या होत्या, उद्धव ठाकरे यांनी सुद्धा 2 लाखांची कर्जमाफी त्यांनी त्यांच्या कार्यकाळात केली होती, मात्र त्यामध्येही कुठली समिती वगैरे स्थापन करण्यात आली नव्हती. मात्र बच्चू कडू काही महिन्यापूर्वी उपोषणाला बसले होते, त्यावेळेस त्यांना काही आश्वासनं दिली होती, त्यामधले काही अपंगांसंबंधीतचे आश्वासने ते पूर्ण करण्यात आले होते, मात्र शेतकरी कर्जमाफीविषयी कुठलेही निर्णय झाले नव्हते. त्यांना समिती स्थापन करू वगैरे अशा काही गोष्टी चे आश्वासन दिले होते, मात्र काही असे ठोस निर्णय त्यामध्ये झाले नव्हते. बच्चू कडूंना चर्चेसाठी, बैठकीसाठी निमंत्रण देण्यात आलं होतं, मात्र बच्चू कडू त्यावेळेस जाऊ शकले नव्हते. असं आम्ही थोड्या वेळेपूर्वी याच प्रसंगी बच्चू कडूंना प्रश्न विचारला की तुम्ही बैठकीसाठी का गेला नव्हतात, तर बच्चू कडूंनी सांगितले की ज्या दिवशी ती बैठक होती त्यावेळेस आम्ही जाऊ शकत नव्हतो, मात्र आज आम्ही जातोय आणि कुठला ठोस निर्णय होते हे आता आज पाहावं लागणार आहे. आणि आज जरी रात्रभर मुसळधार पाऊस पडत असला आणि बच्चू कडू या ठिकाणी नसले किंवा कुठलेही मोठे शेतकरी नेते या ठिकाणी नसले तरी मात्र शेतकरी मात्र या ठिकाणी तग धरून आहेत. शेतकऱ्यांमधून मोठा पाठिंबा या आंदोलनाला मिळतोय. विशेष करून अपंगामधून सुद्धा या ठिकाणी मोठा पाठिंबा मिळतोय. अनेक अपंग दिव्यांग जे असतील ते या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. या ठिकाणी आपण आता शेतकऱ्यांना विचारू की मनोज जरांगे सुद्धा हे आज या ठिकाणी आले आणि त्यांनी सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे आणि एक मोठा जोश या शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाला आहे. आपण या सगळ्या गोष्टीबद्दल आपण आता या ठिकाणी असलेल्या आंदोलकांशी चर्चा करूया आणि त्यांच्याशी बोलूया. दादा, काय सांगाल, आपण जर जुने रेकॉर्ड बघितले सरकारचे तर सरकार दरवेळेस कुठलेही आंदोलन असो चर्चा करतं, वेळ मारून नेतं, कुठले ठोस निर्णय घेत नाही. आज तुम्हाला अपेक्षा आहे का ठोस निर्णय होईल?
निर्णयाची अपेक्षा होती, परंतु माझा अमरावती जिल्ह्यामध्ये कॉन्टॅक्ट झाला आणि मला समजलं की माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्यासोबत दोनही उपमुख्यमंत्री हे तीनही मिळून अमरावतीला 12 वाजता दादासाहेब गवई यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्याकरिता यांना वेळ आहे आणि आमच्या शेतकऱ्याच्या प्रश्नावर गंभीर नसून त्यांनी आमच्या नेत्यांना मुंबईला बोलावलं, ज्यांचं माहेरघर नागपूर आहे, ज्यांचा जन्म नागपूर आहे आणि ज्यांचं मामकूळ अमरावती आहे, असे मुख्यमंत्री जर शेतकऱ्याच्या प्रश्नावर गंभीर असते तर ते नागपूरमध्ये आले असते आणि शेतकऱ्याचा सन्मान करून सेकंदात शेतकऱ्याचा प्रश्न सोडला असता. शेतकऱ्याचा प्रश्न फार मोठा नाही. शेतकऱ्याची कर्जमाफी ही 30 ते 35 हजार कोटीची आहे. यांनी शक्तीपीठ महामार्गासाठी 20,000 कोटी रुपये कर्ज घेतलं, ते व्याजानं घेतलं आणि तो रस्ता काही गरज नसताना याच्याकरता यांच्याकडे पैसे आहेत. मात्र शेतकरी, दिव्यांग, अपंग, शोषित, पीडित अशा लोकांकरता यांच्याकडे पैसे नाहीत. यांना फक्त वेळ मारून न्यायची आहे आणि शेतकरी नेत्यांना बदनाम करायचं आहे, शेतकरी आंदोलनाला बदनाम करायचं आहे, त्याकरिता यांनी मुंबईला बोलवलं. त्यांना जर थोडीही शेतकऱ्याची किंवा आलेल्या आंदोलकांची चिंता असती तर त्यांनी पावसात एवढा वेळ जनतेला थांबून ठेवलं नसतं. 5:58 कोर्टाचा आदेश येतो की आपण आहे ते ठिकाण सोडा, अन्यथा आपल्याला जेलमध्ये टाकण्यात येईल. आम्ही सर्व लोक जेलमध्ये जाण्यास तयार आहोत. म्हणून मुख्यमंत्र्यांनी आमचा अंत पाहू नये. जर 4 वाजेपर्यंत निर्णय आला नाही तर मी माझ्या गावाकडून माझ्या असंख्य भावांना फोन केलेत की मित्र हो, आपल्या नेत्यांना मुंबईला बोलवलं आणि जर ती चर्चा सक्रिय दिशेने झाली नाही आणि शेतकरी कर्जमाफीची तारीख मिळाली नाही तर मात्र रेल्वेही बंद होतील आणि एअरपोर्ट सुद्धा बंद होईल. आणि आता आमच्या अंगावरचे कपडे फाटले, मात्र आमच्या मुलाच्या अंगात सध्या कपडे आहेत, ते जर फाटण्याची वेळ आली तर आम्ही आता यांना सोडणार नाही, नेपाळ घडवल्याशिवाय थांबणार नाही. भारत भगत, वाशिम.
कर्जमाफी घेऊनच जाणार का?
निश्चितच कर्जमाफी घेऊनच इथून जाणार आहे, तो निश्चय करून आम्ही गावाकडनं इकडे आलेलो आहोत. कारण आज आपण बघितलं तर महाराष्ट्रातनी दोन्ही मिळून 366 आमदार होतात आणि या आमदाराचा निधी बघितला तर प्रत्येक वर्षी 500 कोटी निधी एका आमदाराला मिळतो. यांचं कमिशन ठरलेलं आहे 20 ते 25 हजार, 25% कमिशन ठरलेलं आहे. हे जर कमिशन त्यांनी फक्त न घेता ती कमिशन कर्जमाफीसाठी जर दिलं तर शेतकरीच नाही, इथला गोरगरीब जे गटासाठी कर्ज दिलेला आहे तोही या कर्जातून मुक्त होईल. परंतु या सरकारची ती हे नाही आहे, मनस्थिती नाही आहे माफ करायची. त्यामुळेच आज शेतकऱ्याला ही वेळ आलेली आहे. आमचं आंदोलन थांबवण्यासाठी किंवा दडपण्यासाठी सरकार विविध पैलू वापरत आहे, परंतु शेतकरी आता निश्चय करून इथे आलेला आहे की कर्जमुक्ती घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
या ठिकाणी काही तरुण सुद्धा आलेले आहेत. छोटा लहान मुलगा, काय नाव आहे तुझं?
माझं नाव योगेश ढवळे आहे. मी मांगलादी गावातून आला आहे, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ. आणि आमच्या इकडे जे बेंबळा डॅम आहे, ज्या 22 मागण्या आहे, 22 मागण्यातून आमची एक अशी मागणी आहे, त्या 22 मागण्यामध्ये बेंबळा डॅम आहे ते पाणी आमच्यापर्यंत आलं नाही. 25 वर्षांआधी तो बेंबळा प्रकल्प राबवण्यात आलेला होता. माननीय संजय भाऊ राठोड 5 वेळा निवडणूक टर्नवर असताना अनेक पद त्यांच्या हातातून गेले तरी ते सुद्धा बेंबळा प्रकल्प चालू केला नाही आहे. आणि आम्ही नेहमीच तहसीलदारांना निवेदन देतो की आमचं बेंबळा प्रकल्प चालू व्हावं, आम्हाला पाणी भेटावं, पण आम्हाला पाणी सुद्धा भेटत नाही. आणि आम्हाला हे बेंबळा प्रकल्प जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत आम्ही इथेच राहू आणि रेल्वे ट्रॅक सुद्धा रोखू आणि विमानतळ सुद्धा रोखू. आणि जिथपर्यंत आमच्या शेतकऱ्याला पाणी भेटत नाही, शेतीला पाणी भेटत नाही, तिथपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. मांगलादेव गावातून 50 ट्रॅक्टर आता निघालेले आहे. मला आताच फोन आलाय आणि 10 गाड्या, आमच्या 10 गाड्या आणि 125 जण इथं हजर आहे.
काय करतोस तू?
मी शेती करतो, माझ्याकडे 4 एकर शेती आहे, कोरडवाहू शेती आहे. आम्ही दुसरं उत्पन्न घेऊ शकत नाही. या सरकारने आम्हाला चॉकलेट दिलं, हेक्टरी 18,000 म्हटलं आणि मला 4 लॅमिनेशन करून चौकबार दिला. या सरकारने आम्हाला उलट उलट गुंतवणूक करे. माझा 4 एकर सातबारा आहे, 100 रुपये स्टॅम्प आणि अपडेट याला 500 रुपये खर्च लागला. 4 जण तिथं हजर राहायला लागलं, स्टॅम्प घ्या, अपडेट करा, तही जरा सही शिक्का द्या आणि आमच्या खात्यात 3,000 रुपये आले. हे सरकार आम्हाला आमचेच पैसे बनवाबनवीचं काम करते. सरकार सगळं डाटा आहे, सगळ्या गोष्टी सरकार पाहिजे आहे, सरकार तरी पण आम्हाला बनवाबनवी करते. एवढं.
काय सांगाल दादा?
कर्जमाफी हवी फक्त आम्हाला, बस. सातबारा कोरा जसे फडणवीस कर्जमुक्ती फडणवीस साहेबांनी सांगितलं आमचं सरकार येऊ द्या, आमचं सरकार आल्यानंतर तुमचा सातबारा कोरा कोरा कोरा. आम्हाला आश्वासन दिलं, आम्हाला चॉकलेट दिलं साहेबांनी फक्त देवेंद्र फडणवीसने
लॅमिनेशन वाला चॉकलेट दिलाय.
लॅमिनेशन करून.
ते लॅमिनेशन वाला चॉकलेट दिलाय, चौकात राहते का खतम होत नाही आणि ते देत अजून देण्याचं काम प्रयत्न करत आहे.
त्यावेळेस
फडणवीस सरकारने या अगोदर त्यांच्या पहिल्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकालात पण कर्जमाफी दिली होती, फायदा झाला का त्याचा?
दिली होती सन 1900 काहीतरी दिलं, सन 1900 काहीतरी दिलं,
सर्व खोटं आहे. काय नाही, नुसती गोली मास्तर केलं, नुसती गोली दिलेली आहे. पहिले जे अगदी मुख्यमंत्री होते राज्याचे त्यांनी देवेंद्र फडणवीस भाऊ सर्व गोली दिली आहे. काय कर्जमाफी नाही दिली काय नाही, सर्व खोटं आश्वासन दिलेले आहे.
आणि उद्धव ठाकरेंनी 2 लाखांचं कर्ज माफ केलं.
ते दिले होते त्यांनी 14 नंतर त्यांनी जे 17 पर्यंत दिले होते.
एक मिनिट, उद्धव ठाकरे मग कोण चांगलं कोण?
उद्धव भाऊचं सरकार आहे आपल्या महाराष्ट्रापुरतं, तरी आपल्या उद्धव भाऊचंच सरकार पाहिजे होतं. पण शिंदे साहेबांना सर्व गोंधळ करून टाकला आणि उद्धव भाऊचं पूर्ण सरकार बेक हेऊन गेलं, सर्व तुटाटाटी झाली. नाही तर उद्धव भाऊच पाहिजे महाराष्ट्रासाठी, तरी उद्धव भाऊच पाहिजे महाराष्ट्रासाठी, त्याचंच सरकार पाहिजे उद्धव भाऊचं.
आता नाही नाही आता एक मिनिट, एक मिनिट. उद्धव भाऊ, उद्धव सरकार चांगलं होतं, उद्धव भाऊ पाहिजे म्हणताय तुम्ही, मात्र हे सरकार पाडताना बच्चू भाऊ पण होते आणि त्यांनी पण गुवाहाटीला सुरतला गेले होते ना.
त्यांनी गेले होते भाऊ आपले बच्चू भाऊ जे अगदी गव्हाटीला गेले होते तेव्हा अपंग लोकांचं त्यांनी नाही का हे मागलं होतं बांधून म्हणलं, त्यासाठी गेले होते बच्चू भाऊ आपले.
अपंग मंत्रालयासाठी गेले होते, अपंग मंत्रालय आणलं ना त्यांनी.
असे आपल्या
म्हणजे आपण ज्यांना सहकार्य करतो त्यांच्यापासून काहीतरी अपेक्षा होती तर त्यांना आणलं आणि ते करून दाखवलं आहे अपंग मंत्रालय.
देशासाठी
आमच्या दिव्यांग बांधवासाठी बच्चूभाऊ जरी शिंदे साहेबांसंग गुवाहाटीला गेले असतील, पण आम्हाला त्याचा अभिमान एवढा आहे की त्यांना आम्हाला अपंगासाठी एक मंत्रालय करून दिलं, जिथं आम्ही आमच्या व्यथा मांडू शकतो किंवा आम्हाला तिथून काहीतरी भेटीन, त्या अपेक्षेमुळे बच्चूभाऊ गेले. आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. त्यांना सरकारमध्ये असल्यावर नसल्यावर तरी ते ताकदीनं बोलतात, त्याच्यानं आम्ही त्याच्या संग भक्कम पाठपुढीनं अपंग बांधव उभा आहोत.
सरकारमध्ये असो वा नसो ते सतत शेतकऱ्याचे प्रश्न उचलतात आणि आम्ही त्यांच्या फुल सपोर्ट मध्ये आहोत. जे ते म्हणतील ते आम्ही
बरं, मनोज दादा पण आज आले, त्यांनी पण पाठिंबा.
हो ना, धन्यवाद
धन्यवाद त्यांचा दिला त्यांना आणि ते स्वतः गेले आहेत, त्यांना खूप आम्ही आभार मानतो.
आभार मानतो आम्ही.
Thank you.
माझे एक मिनिट भाऊ.
हे होते शेतकरी, हे अजूनही बैठकीसाठी नेते त्यांचे गेलेले असले ते मात्र इथं ते टक धरून आहेत आणि कर्जमुक्ती घेऊनच या ठिकाणी जाऊ, या ठिकाणून जाऊ अशी त्यांची घोषणा आहे. कॅमेरामॅन दीपक साळुंकेसह मी प्रकाश पाटील, story.com, नागपूर.